तुम्ही शा मागचे शांत बसा प्लीज. मी तुमच्या आज मी आता लाईव्ह घेताय
फोटो काढतो कसा फोटो काढतो? लांबून फोटो काढायला इतक्या जवळून कसा फोटो काढतो?
कळत
रोल का?
आत बोलू का?
एक मिनिट, ए ओके का? हा ताई बोला बोला ताई बोला बोला.
मागचे शांत बसा, कोणी येत नाही टीव्ही मध्ये, ते फ्रेम छोटी आहे त्यामुळे जिथे आहे तिथे उभे राहा. आता मी आमच्या महायुतीच्या उमेदवार सीमाताई हिरे यांच्या प्रचाराच्या सभेसाठी येथे आले होते. माझ्या हेलिकॉप्टरच्या पायलटनी अचानक दुसरीकडे लँड केल्यामुळे मला डिले झाला आणि मी इथे उतरल्यावर लक्षात आलं की सीमाताई पोलीस स्टेशनला आहेत. त्या तोपर्यंत धावत पळत माझ्याकडे आल्या, तेव्हा माझ्या लक्षात आलं की इथे आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यावर प्राणघातक हल्ला झालेला आहे. नाव त्याचं आपलं प्रदीप चव्हाण त्याचं नाव आहे. मी आता स्वतः पोलीस स्टेशनमध्ये सर्व पोलीस अधिकाऱ्यांबरोबर जाऊन भेटले आणि त्याची हालत बघितली. हात त्याचा रक्तबंबाळ आहे, त्याच्याबरोबर आणखी एक कार्यकर्ता होता, त्याच्यासुद्धा डोक्यावर मार लागलेला आहे आणि त्याच्यावर त्याचा जीव घेण्याचा प्रयत्न केला, त्याच्यावर प्राणघातक हल्ला केला आणि अशी गुंडागर्दी खपवून घेतली जाणार नाही. एक महिला लढते इथे निवडणूक आणि अशा प्रकारचा जे घटना घडली आहे त्याची मी तीव्र निंदा करते. त्यांनी काही लोकांना चुकीच्या गोष्टी करण्यापासून रोखलंय असं तो म्हणतोय. प्रायमा फेसी आता पोलीस आपल्याला डिटेल घेतील आणि त्यामुळे त्याच्यावर हल्ला झाला. आज त्यांची पत्नी सुद्धा इथे उपस्थित आहे आणि जर आमच्या कार्यकर्त्यावर असे हल्ले होत असतील तर हे काय चित्र आहे? आणि त्याच्यामुळे मी पोलिसांनाही सांगितलं की याच्यामध्ये लक्ष घालावं. मी स्वतः गृहमंत्र्यांनाही देखील बोलणार आहे की ह्या बाबतीमध्ये अशा प्रकारच्या निवडणुकीमध्ये नाशिक सारखं शहर ज्याच्यामध्ये प्रतिष्ठा आहे नाशिकला आणि अशा प्रकारे निवडणुकीमध्ये होणं आणि एक महिला आमदार लढत असताना, एक महिला नेता लढत असताना अशा प्रकारच्या गोष्टी होणं हे चुकीचं आहे. माझ्या कार्यकर्त्यावर झालेल्या हल्ल्याचा मी तीव्र निषेध करते आणि पोलिसांना विनंती केली की त्याची चौकशी करावी आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे. त्यांच्या प्राण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याच्यामुळे त्यांच्यावर अटेम्प्ट टू मर्डर दाखल करावे अशी आम्ही मागणी केलेली आहे.
ताई, गोळीबार पण झाला असं भाजपच्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं
आता
किंवा बंदुकीचा वापर झाला, रिव्हॉल्व्हरचा वापर करून मारला.
आहे आणि शिवाय शिवाय बाहेर जे लोक होती ती बाहेरची होती, इथली नव्हती असं देखील बोललं.
त्यांचं सगळं ते म्हणणं आहे, पण ते रेकॉर्डवर घेतील पोलीस. मी त्याच्यावर आत्ता भाष्य करणं योग्य नाही आणि त्यांचं ते म्हणणं आहे, त्यांनी ते मला सांगितलं ते यो योग्यच, त्यांनी जे मला सांगितलं ते आपण जे बोलताय तेच योग्य आहे. परंतु हे फार गंभीर गोष्ट आहे, अशा प्रकारे नाही झालं पाहिजे. जे लोक वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये तडीपार आहेत, मोकामध्ये आहेत, असे लोक जर येऊन इलेक्शनमध्ये हस्तक्षेप करत असतील आणि एक महिला उमेदवार लढत असताना अशा प्रकारे तिच्या कार्यकर्त्यांवर हल्ला करत असेल तर कशी एखादी महिला उभी राहील? तर हे चुकीचं आहे, याचा मी निषेधही करते आणि तात्काळ चौकशी करून कोण संशयित आहेत आणि कोण ज्यांनी केलंय त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी करते.
ताई, नाशिक शहरातली ही दुसरी घटना,
पोलिसांकडून आपल्याला काही आश्वासन देण्यात आलेलं आहे.
हो, नक्कीच पोलिसांचं आश्वासन आहे की ते तात्काळ कारवाई करतील.
नाशिक शहरातली ही दुसरी घटना आहे सेम याच पद्धतीनं स्लिप वाटण्याच्या माध्यमातून. एकूण स्लिप वाटली जाते, पैसे वाटण्याचे जे प्रकार होत आहेत त्यावर अंकुश ठेवला जात नाही असं दिसून येते का? एकूणच प्रशासन कमी पडतंय, निवडणूक विभाग.
नाही, हे हे नाही, मला असं वाटतंय ही निवडणुकीमध्ये अशा घटना घडत असतात आणि त्या अत्यंत चुकीच्या आहेत आणि त्याला रोखायला गेलं की अशा प्रकारचे एक तर मसल आणि मनी पॉवरच्या जीवावर लोक निवडणूक लढायला जातात आणि ते अत्यंत चुकीचं आहे. आता एक चांगल्या मेरिटचा व्यक्ती, चांगलं काम करणारा व्यक्ती जर काम करत असेल तर अशा पद्धतीने मसल आणि मनी पॉवर परत राजकारणामध्ये परत ॲक्टिवेट झाली तर या maharashtraला हे चांगलं चित्र नाही.
हम्म.
Zee चोवीस तास.